त्र्यंबक दरवाजा येथे निमुळत्या गल्लीमुळे मदत कार्यात अडथळे. दूध बाजार परिसरातील त्र्यंबक दरवाजा पोलीस चौकीमागे जुन्या इमारतीतील घर रात्री कोसळले. येथील भाडेकरू मोहसिना खान वय वर्ष 40, नासिर खान 55, अक्सा खान 26, मुदश्शीर खान 21, आयेशा खान 15, आयेशा शेख 12, हसनैन शेख 7, जोया खान 22 हे जखमी झालेत. आणि या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक बचावाने बचाव कार्य करत जखमींना बाहेर काढून खासगी रुग्णालयात दाखल केले.
9:15 वाजता रात्री आमचं मुख्यालय जे आहे शिंगाडा तलाव येथे कॉल दिलेला आहे काय अशी अशी इमारत आपली जुन्या नाशिकमधली त्र्यंबक पोलीस चौकीच्या मागं कॉलॅप्स झालेली आहे. त्वरित आमच्या मुख्यालयाचे पहिला बंब टर्नआउट झाला. घटनास्थळी जेव्हा पोचले आमचे कर्मचारी, त्यांच्या लक्षात आलं का इथं जास्त लोक अडकलेले आहेत. त्यामुळे आम्ही इतर केंद्राची मदत घेतली. 3 बंब घटनास्थळी आणि आमचे काही ट्रेनी असतील, आमचे अधिकारी कर्मचारी त्वरित घटनास्थळी पोहोचले होते. आणि घटनास्थळी त्यांनी काम करीत असताना एकदम स्टार्टला जेव्हा ते वरती गेले तर 2 मजली इमारत होती, RCC बांधकाम होतं. त्याच्यामुळे ते जे अडकलेले लोक होते त्यांची सुटका अग्निशामक दलाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगल्या रीतीने आणि कमी वेळेमध्ये केलेली आहे. आणि ते सर्व जास्त नाही परंतु किरकोळ जखमी झालेलेच आहेत. आणि अशा सर्व लोकांना जवळपास 7 लोकांना अग्निशामक दलाच्या आमच्या जवानांनी रेस्क्यू केलेला आहे आणि त्यांना हॉस्पिटलला पाठवलेलं आहे.
किती लोक होते?
सततधार पाऊस चालू आहे. ते पावसाच्या त्याच्यामध्ये पावसाचं पाणी मुरून मुरून एका वेळेस त्याची जी भिंत आहे त्याच्यामध्ये गेलेलं असेल, त्याच्यामुळे कदाचित तो प्राथमिक अंदाज आहे का त्याच्यामुळे ते कॉलॅप्स झालेला आहे.
सर, जखमींमध्ये काही मुलं?
त्याच्यामध्ये 2 लहान मुलांचा समावेश आहे.
अरुंद गल्लीबोळ असल्यामुळे येथे अग्निशमनच्या कर्मचाऱ्यांना मदत कार्यास अडथळे निर्माण झाले होते. खडकाळी भागातील जीन मंजिलसह आणखी 4 इमारती अति धोकादायक असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. NCN न्यूजसाठी शाहरुख पिंजारी सह रोहन दानी, नाशिक.